मनपूर्वक स्वागत आहे. लातूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष तथा सहसंचालक Sudhakar Telang उर्फ कवी सुमा तेलंग यांचा दुसरा काव्यसंग्रह काल नुकताच प्रकाशित झालेला आहे. राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री अमितजी देशमुख तथा मराठवाड्याचे शिक्षक आमदार विक्रमजी काळे यांच्या शुभहस्ते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये हा इंद्रधनु एक दृष्टिक्षेप हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. यापूर्वी सरांचा हा पहिला सप्तरंग काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. आपल्यासोबत दस्तूर खुद्द सुमा तेलंग, कवी सुमा तेलंग आपल्यासोबत उपस्थित आहेत, जे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. सर, तुम्ही खेळाडू आहात, उत्कृष्ट बॅडमिंटनपटू आहात, क्रिकेटर आहात, टेबल टेनिसही आपण खेळता, कविताही आपण लिहिता. काय सांगाल? कारण रेखा बैजल असं म्हणतात की एखादी साहित्यकृती जेव्हा जन्माला येते तेव्हा एखाद्या स्त्रीला आपलं बाळ जन्माला घालताना प्रसूतीच्या वेळी ज्या वेदना होतात, तर तशाच प्रकारच्या वेदना एखादी साहित्यकृती निर्माण करताना होत असते. तर तशाच प्रकारच्या वेदना तुम्हाला निश्चितच झाल्या असतील. काय सांगाल या इंद्रधनु एक दृष्टिक्षेपबद्दल आपण काय सांगाल? काय आहे याच्यामध्ये नेमकं?
सर्वांना नमस्कार. आपण या ठिकाणी एक कवी, प्रशासक, लेखक, खेळाडू अशा वेगवेगळ्या उपमा दिल्या. खरंच सांगायचं झालं तर एक ऑलराऊंडर पर्सनॅलिटी डेव्हलप करणे हे शिक्षणाचं प्रमुख उद्देश आहे आणि या प्रमुख उद्देशाला धरूनच आम्ही जगत आलो. आणि खरी आवड होती कविता. जेव्हा जेव्हा सवड मिळायची तेव्हा अभिनय करणे आणि जेव्हा जेव्हा खेळायची आवश्यकता आहे तेव्हा खेळणे आणि खऱ्या अर्थानं निकट जीवन जगण्यासाठी प्रशासक म्हणून बनणे, या सर्वांचा एकत्रितपणे ही मूठ बांधली गेली आणि हे जीवन एक व्यक्तिमत्व बनवण्यासाठी आपण जसं म्हणताय तसा प्रयत्न करत गेलो.
हो,
लिहिता आलं. आपण म्हणत होतात की जसा एखादा कविता संग्रह प्रकाशित होतो त्याला आपण बाळाची उपमा दिली, प्रसूतीची उपमा दिली. खरं आहे ते की जर एखादी पुस्तक प्रकाशित करायचं असेल तर आपण बाळाला जन्म दिल्यानंतर जसं आईला सर्वोच्च आनंद होत असतो, प्रसूतीच्या वेदना या गोड वेदना असतात आणि तशाच प्रकारचा काही अनुभव या सप्तरंग आणि इंद्रधनु या प्रकाशनाच्या नंतर मलाही वाटायला लागला आणि लोकांनाही त्याचा अत्यंत आनंद व्हायला लागला.
बरोबर. होय सर, आपण इंद्रधनु हे का नाव निवडलं आणि का ठेवण्यात आलं काव्यसंग्रहाला आणि काय आहे इंद्रधनुमध्ये?
इंद्रधनु यामध्ये आपण सात प्रकारच्या कविता, सात सात प्रकारच्या कविता, एकोणपन्नास एकूण कविता प्रकाशित केलेल्या आहेत.
होय,
त्याच्यामध्ये एक सात जे भाग आहेत त्या इंद्रधनुचे, ते सात भाग म्हणजेच व्यक्तिमत्वाचा मान, दुसरं सामाजिक भान आणि नात्याची जाण, हे तीन आपण त्याला विषय दिलेले आहेत.
क्या बात है,
चौथा विषय ज्ञान तत्वज्ञान, पाचवा निसर्ग रान आणि मनमोराचा पिसारा फुलला छान, याचबरोबर शेवटचं सातवं म्हणजे मुक्त छंद गान.
क्या बात.
या सात विभागांमध्ये हा कविता संग्रह विभागला गेलेला आहे आणि त्यामध्ये सात सात कविता आहेत आणि त्यामुळं इंद्रधनुसारखा हा उधळण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये, या कविता वाचून प्रेरणा मिळावी, हा त्या पाठीमागचा प्रमुख उद्देश.
आमच्या दर्शकांना, वाचकांना प्रशासकीय अधिकारी म्हणून ते कडक शिस्तीचे आणि तेवढेच मृदू असं दोन्ही प्रकारचं तुमचं व्यक्तिमत्व परिचित आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. एखादी कविता होऊन जाऊ द्या आमच्या दर्शकांसाठी.
नक्कीच कविता म्हणायला खूप आवडेल, परंतु त्यापूर्वी माझ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक सांगायचं आहे की आपल्या विद्यार्थ्याला, मुलाला घडवते वेळी he must be physically fit, mentally alert, emotionally balanced, scientifically logical and socially adjusted. या पाच गोष्टींची जर मूठ एका ठिकाणी बांधली तर त्याच्या जीवनाची मोठ खळाळणार आहे. आणि त्यानंतर आपण म्हटल्याप्रमाणे एक विद्यार्थ्यांसाठी एक कविता म्हणतो, ती आहे M P S C fighter, कारण सारं काही विद्यार्थ्यांसाठी. M P S C fighter ही कविता मराठी कविता. एम पी एस सीच्या निकालाची वाट बघतो आणि मास्तरचा साहेब होण्याच्या आशेवर वर्तमान जगतो. एम पी एस सीच्या निकालाची वाट बघतो आणि मास्तरचा साहेब होण्याच्या आशेवर वर्तमान जगतो.
होय,
आता लाज वाटते अभिमानानं एम पी एस सीची परीक्षा देतो म्हणून गावादिकात, सोयीर सपाट्यात, पाहुण्या रावळ्यात सांगायची. कोणी सांगेल का हो कधी थांबेल ही एम पी एस सी रांगायची.
वा वा, खूप छान,
बाप म्हणतो पोराला, अरे पोरा एम पी एस सी रांगायची थांबल तवा थांबल, आधी लगीन कर, नाहीतर तुझ्या पोराचा पाळणा म्हातारपणात लांबल. एक दिस एम पी एस सी चालेल, माझ्या नशिबाचे दार खोलेल, याच आशेवर एम पी एस सीच्या निकालाची वाट बघतो आणि विद्यार्थ्याचा साहेब होण्याच्या आशेवर वर्तमान जगतो.
खूपच छान.
आणि कधी कधी विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की मला आरक्षण नाही किंवा मी आरक्षणामध्ये कमी पडतो, त्यामुळं मी स्पर्धा परीक्षा किंवा परीक्षा पास होत नाही, चांगले गुण मिळत नाही.
होय,
परंतु त्यावर या कडव्यामध्ये मला सांगायचं विद्यार्थ्यांना की आरक्षणाच्या खाटेवर अभ्यासाच्या वाटेवर, आरक्षणाच्या खाटेवर अभ्यासाच्या वाटेवर मीच पडतो कुठेतरी कमी, आणि या सगळ्यात शिकायची राहून गेली रम रमा आणि रमी.
क्या बात,
या सगळ्यात शिकायची राहून गेली रम रमा आणि रमी. एक दिस अभ्यास करून होऊ जोकरचे राजा आम्ही, याच आशेवर एम पी एसच्या निकालाची वाट बघतो आणि विद्यार्थ्याचा साहेब होण्याच्या आशेवर वर्तमान जगतो.
खूपच छान सर, खूपच छान.
Thank you, धन्यवाद.
हे होते कवी सुमा तेलंग, ज्यांनी इंद्रधनु आणि सप्तरंग या दोन्ही कविता संग्रहाच्या माध्यमातून साहित्यकृती म्हणजे उत्कृष्ट साहित्यकृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मी निश्चित सांगेन आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना की इंद्रधनु एक दृष्टिक्षेप हा कविता संग्रह कवी सुमा तेलंग.